मीडियामध्ये चालत आहे की नागपूरमध्ये दोन ह्युमन मेटान्यूमोनी व्हायरसचे पेशंट्स आढळलेले आहे. हे सध्या चुकीचं आहे. अ, दोन पेशंट जे एक सात वर्षाचा आणि एक चौदा वर्षाचे जे होते, वॉक इन ओपीडीमध्ये त्यांनी आपली पॅनल टेस्ट केली, त्याच्यामध्ये सस्पेक्टेड जे आलेले आहे. पण जोपर्यंत आम्ही एन आय व्ही आणि एम्समधून तपासणी होणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कसलेही बोलणं अ, बरोबर नाही आहे. कारण सध्या नागपूरमध्ये एकही केस नाही, सस्पेक्टेड आहे. आता आम्ही त्यांचा सॅम्पल जो आहे तो एम्सला आणि एन आय पुण्याला पाठवू आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह. आणि दोन्ही हे जे पेशंट होते ते वॉक इन होते, कोणीच ऍडमिट नाही आहे, ते डिस्चार्ज झालेले आहे, ते सुखरूप. सध्या सध्या घाबरण्याची कसलीही अ, याच्यामध्ये हे नाही आहे. आम्ही वरिष्ठांच्या संपर्कामध्ये आहे आणि अ, आपल्याला एक विनंती आहे की या अनुषंगाने अ, नागपूरकरांमध्ये आणि जनतेमध्ये थोडंसं आपल्याला अ, भीती अ, पसरू द्यायची नाही आहे. कसलीच घाबरण्याची गोष्ट नाही आहे. मी रिस्पॉन्सिबिलिटीने बोलतोय आपल्यासमोर. अ, सध्या घाबरण्याची कसलीच कंडिशन नागपूरमध्ये नाही.